सुरू असलेल्या वसंत कॅपच्या पडदा, कुशन, सोफा कापड व इतर फर्निशिंग शोरूमचा शुभारंभ दिनांक रविवार दिनांक नऊ जू जून रोजी होणार होणार आहे. संध्याकाळी साडेपाच वाजता माझ्या आईवडिलांच्या हस्ते त्याचं फीत कापून त्याचं उद्घाटन होणार आहे. खरं तर गिरणगावाशी ओळख असलेल्या आपल्या सोलापूरमध्ये सन एकोणीसशे वीसमध्ये आमचे आजोबा गोविंदराव डोजडे यांनी शहराच्या मध्यवर्ती भागातील टिळक चौकात वसंत कॅप नावाचे छोटेखानी गांधी टोपी विक्रीचे व्यवसाय सुरू केले. त्यानंतर एकोणीसशे बासष्टच्या दरम्यान गादी गादी पडदे तयार करून त्याची विक्री तयार सुरू केली. नंतर या व्यवसायामध्ये वृद्धी होत गेली. आमच्या आजोबानंतर आमचे काका वसंतराव डोजडे, सुधाकरराव डोजडे, रमेशराव डोजडे, त्यानंतर नारायणराव डोजडे, उत्तमराव डोजडे, चंद्रकांत डोजडे आणि माझे वडील अशोकराव डोजडे या सर्वांनी मिळून वसंत कॅपच्या माध्यमातून माध्यमातून घराला लागणाऱ्या व घराला सजवण्यासाठी लागणारे पडदे, सोफा कापड, कुशन कापड, कार्पेट अशा विविध वस्तू विक्री वसंत कॅप या नावाने ब्रँड तयार केले. तुमची पसंत आमची पसंत वसंत अशी टॅग लावूनच तयार झाली. सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातील म्हणजे म्हणजे शहराबरोबर.